Navi Mumbai महापालिकेच्या आयुक्तांच्या अधिकृत निवासस्थानी चक्क 100हून अधिक मतदार नोंदणीकृत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याचबरोबर अनेक मतदारांच्या ओळखपत्रावर नेरूळ रेल्वे स्टेशनचा पत्ता नोंदवण्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकारावर Navi Mumbai महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करून मोठी पोलखोल केली आहे. मनसेने या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. मनसे शहर अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे की सरकारी निवासस्थान व सार्वजनिक स्थळांवर मतदार नोंदणी करणे हे अत्यंत गंभीर असून यामागे संगनमताचा संशय नाकारता येत नाही. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा खुलासा प्रशासनाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरत आहे.
सन्माननीय राजसाहेबांनी थोड्याच दिवसांपूर्वी मेळाव्यामध्ये मनसेच्या ही माहिती दिली होती की खात्रीलायकरित्या 96 लाख मतदार महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीत खोटे मतदार म्हणून त्यांची नावनोंदणी आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी सुलभ शौचालयाच्या पत्त्यावरती मतदार आहे हे मनसे Navi Mumbai ने दाखवून दिलं. 250 मतदार palm beach road Sanpada या नावाने नोंद आहेत. आज निवडणूक आयोगाची अजब गजब की दुनिया माझ्या समोर बेलापूर विधानसभेतला यादीभाग क्रमांक 300 आहे आणि ज्याच्यावरती चक्क लिहिलेलं आहे आयुक्त निवास. आयुक्त निवास Navi Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या सरकारी निवासस्थानावरती, जिथे मी नेरूळमध्ये आता उभा आहे, तिथे 130 मतदारांची नाव नोंदणी आहे. ही पूर्णपणे अमराठी परराज्यातली नोंदणी आहे. निवडणूक आयोगाचे अधिकारी डोक्यावर पडलेले आहेत का, हा मनसे म्हणून आमचा प्रश्न आहे. ही सकाळी काढलेली प्रिंट आहे, मात्र चक्क आयुक्तांच्या निवासस्थानावरती जर 130 मतदार असतील तर निवडणूक आयोगाने याचा विचार करावा, याचा थांग पत्ता लावावा, अन्यथा हे खोटे मतदार आहेत आणि यांची नावं डिलीट करावी ही मागणी आम्ही करतोय.